मुंबईतल्या समुद्रकिनाऱ्यांवर जमा होणाऱ्या कचऱ्याची समस्या नवीन नाही. मात्र या समस्येकडे बोट न दाखवता अफरोज नावाच्या एका तरुणानं 2.5 किलोमीटर लांबीच्या वर्सोवा किनाऱ्याचं रूप बदलून टाकलंय.
विश्वास न बसावा इतका स्वच्छ आणि सुंदर किनारा मुंबईतल्या वर्सोवाचा आहे. मागच्या 25 आठवड्यात या किनाऱ्यावरनं काही शे टन कचरा हद्दपार झालाय. अफरोज शहा या तरुणाच्या पुढाकारानं उभं राहिलेलं काम सोशल मीडियात जबरदस्त चर्चेत आहे. म्हणूनच त्यानं पोस्ट केलेला किनाऱ्याचा फोटो अजय देवगण, फरहान अख्तर यांनीही शेअर केलाय.
सोशल मीडियावर आपण बघतात बरंच, प्राईम मिनिस्टर ठीक नाही, हे ठीक नाही, ते चीफ मिनिस्टर बरोबर नाही, हे बरोबर नाही. मला असं वाटलं मीच बरोबर नाही आहे, माझ्याच चूक आहे, मी लिटर केलं आहे आणि मी लिटर केलं तर मला उचलायला लागणार. तर मला असं वाटलं माझा दोन हात आहे, मी जाऊन 10 बाय 10चं क्लीनअप करणार.
2015 साली अफरोजनं एकट्यानं सुरू केलेल्या या मोहिमेनं आज व्यापक रूप प्राप्त केलंय. अफरोजच्या पुढाकाराला अनेक सर्वसामान्य हातांचंही बळ मिळतंय.
बच्चों को खेलने लाती थी यहाँ तो इतना एरिया साफ करके बैठ जाती थी. तभी मुझे लगता था कुछ करना चाहिए, पर कभी एक्शन लिया नहीं. पर जैसे अफरोज ने शुरू किया तो हम लोगों को, मैंने बताया ना आपको, एक पाथ मिल गया. जो सपना देखा था बरसों से उसको नक्शा मिल गया.
पहले के अभी में बहुत फ़र्क है. पहले कम से कम 5.5 फुट पूरे प्लास्टिक था, वो पूरा निकालने के बाद में अभी बहुत अच्छा लग रहा है.
या कामगिरीनिमित्त अफरोजला युनायटेड नेशन्सच्या वतीनं दिला जाणारा अर्थ चॅम्पियन पुरस्कारही मिळालाय. शिवाय येत्या जून महिन्यात खुद्द युएनचे पदाधिकारी सुद्धा वर्सोवा किनाऱ्याच्या स्वच्छता कामात हजर राहणार आहेत.
मुंबईकर 22 मिलियन आहे, इमॅजिन करा 22 मिलियन लोक, 44 मिलियन हँड्स आला 2 तासासाठी. मी लोकांना सांगतो वीकमध्ये 168 आवर्स आहे, 2 तास द्या याच्यासाठी, आपल्या देशासाठी, आपल्या ओशनसाठी, आपल्या एन्व्हायरमेंट. कधी देणार? हे प्लॅनेट स्वतः आमच्या नाही आहे, सगळे स्पीशीज आहे. All species have to be accommodated. तर आम्हाला काय करायला पाहिजे आणि हे सोचून, हे विचार घेऊन मी पुढे आलेला काम करायला.
पेशानं वकील असूनही समस्यांची जबाबदारी न झटकता अफरोजनं केलेलं काम सर्वांसाठी अनुकरणीय असंच आहे. मुंबईहून अमेय राणेसह ब्युरो रिपोर्ट, ABP माझा.